नमस्कार, तुम्ही जरी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला नमस्कार तुम्ही जरी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेअंतर्गत अर्ज केला होता आणि तुम्हाला त्याचा जो निधी तर तो निधी मिळाला नव्हता, तर तुमच्यासाठी दिलासादायक बातमी राज्य सरकारने दिलेली आहे. राज्य सरकारने एकवीस नोव्हेंबर रोजी एक शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे आणि यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीससाठी आर्थिक वर्षासाठी जो निधी आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्टार्टअप योजनेसाठी तर तो निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे सांगूया, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, राज्य सरकारने महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटी अंतर्गत विविध योजना व उपक्रम याची अंमलबजावणी करण्याकरिता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी खालीलप्रमाणे निधी वितरित करून देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. को तर सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी खालीलप्रमाणे जो निधी आहे तर तो वितरित करून देण्यासाठी जी मान्यता आहे तर ती देण्यात आलेली. यात बघा, जो महाराष्ट्र राज्य नाविन्यता स्टार्टअप धोरण आहे तर त्या धोरणामध्ये एकूण जो अर्थसंकल्पित तरतुदी तर ती साधारण एकवीस कोटी नव्याण्णव लाखाची. त्यानंतर आत्तापर्यंत तेरा जो तेरा कोटी वीस लाख रुपये हे भीम्स प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आणि आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेसाठी जो तीन कोटी रुपयाचा जो निधी तर तो मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजे एकंदरीत ज्या महिला भगिनींनी या योजनेअंतर्गत अर्ज केला होता त्याचं अर्ज केला होता आणि याचं जे अनुदान किंवा जी रक्कम आहे तर ती त्यांना मिळाली नव्हती, तर अशा महिलांसाठी ही दिलासादायक बातमी देण्यात आलेली. अखेर तीन कोटी रुपये देण्यात आलेला आहे या योजनेसाठी. म्हणजेच ज्यांचे पैसे अडकले असू असतील अजून ज्यांना पैसे मिळाले नसतील तर अशा महिला भगिनींना लवकरच पैसे देण्यात येणार आहेत. ही महत्त्वपूर्ण अपडेट जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.